नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्व दादांना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली. देवपूजा वगैरे सगळं झालं. आज कुठले फुलं वाहिले नाही होते तेवढे रात्री जन्माष्टमीच्या <laughs> इथं सजावटीला वगैरे इकडे तिकडे झाले. आज फुलं राहिले नाही. काल पण जायचं म्हटलं होतं, काल मला स्मार्ट बाजारला पण जायचं होतं, काल साहेबांची सुट्टी होती, जायचं होतं, पण पाऊस एवढा चालू, अजिबात बाहेर कुठं जायला नाही झालं. म्हटले स्मार्ट बाजारला सामान पण आणेल थोडंसं, कारण पंधरा ऑगस्टला ऑफर वगैरे लागलेले असतात. माझं कम्फर्ट वगैरे गोवर्धनचं घी संपलं आहे, तर म्हटले जाऊन आणेल, पण पावसामुळे आम्ही नाहीच गेलो. मग काल होता सगळ्यांचा उपवास, काल कुठली रेसिपी घेतली नाही. संध्याकाळी पण पूजापाठ करायची होती, गडबडीत जेवण बनवलं, तर काल पण कुठली रेसिपी घेतली नाही. तर आता बघा दूध साखरेचा नैवेद्य वगैरे ठेवून दिला आहे. कालची पूजा वगैरे सगळं उचलून आवरले. आता जवळजवळ बघा अकरा वाजून पाच मिनिट झाले आणि मी आत्ता मोबाईल हातात घेतला आहे. रात्री इतकं उशिरा झोपलो ना आम्ही, दोन वाजले आम्हाला झोपायला. पूजापाठ आरती वगैरे ते सगळं, नंतर मग जेवणं वगैरे. तर रात्री दोन वाजता झोपले, सकाळी आम्ही आठ वाजता उठले सगळे. <laughs> दिदी आली कामावर तेव्हा उठलोत आम्ही. यश पण आम्ही पण, यश पण उशिरा गेला पाणी भरायला वगैरे. आम्ही अजिबात उठलो नाही, कोणीच नाही उठलो. म्हटले राहू देत एक दिवस, थोडं रिलॅक्स व्हायचं. आणि पाऊस किती चाललाय तो तुम्हाला दाखवते. आज मी इकडचे बेडशीट वगैरे सगळं काढून घेतले धुवायला. देवाचे कपडे सगळे धुवून इथं ठेवले सुकायला टाकायचे. पण पाऊस बघा, हे बघा, पहिलं पा हा पत्रा लावलेला नव्हता तोपर्यंत सगळं इथं गादीवर सुद्धा पाणी यायचं, पण हे मी धुतलंय आता, त्यामुळे पाणी येतं. इकडे पाणी नाही येत आतमध्ये. आता पत्रा एकदम पुढे दोन फूट पुढे गेलाय, त्यामुळे दोन फूट होता, अर्धा फूट आतमध्ये पत्र्यात घातला आणि दीड फूट बाहेर निघालाय, तर अजिबात नाही पाणी येत आतमध्ये. छान वाटतं. आणि पाऊस बघा एकदम असा धूर झालेला आहे, किती छान वाटतंय. आज दहीहंडीचा दिवस आणि कधी पण जन्माष्टमी दहीहंडीला पाऊस असतोच असतो, असं कधीच नाही होत की पाऊस नाही म्हणून. झाडांना असं मस्त थोडंसं पाणी लागतं, जास्त नाही लागत आहे थोडं. म्हणजे मला तर मुंबईत आल्यापासून असं म्हणजे कधी आठवलं की पाऊस कधी जन्माष्टमीला पाऊस पडला नाही. किती दिवसभर नसू द्या, पण संध्याकाळी रात्री बारा वाजता पाऊस पडणार म्हणजे पडणारच. एवढं म्हणजे बघा श्रीकृष्णाची किती लीला आहे की त्यांचा जन्मच एवढा पावसाच्या ह्याच्यात झालेला होता. तर त्या दिवसाला पाऊ म्हणजे इथं मुंबईत तरी, गावी माहीत नाही कधी काय होतं, तर पण इथे मुंबईत तर मी बघितलं एवढ्या वर्ष बारा वाजता पाऊस हा पडणार म्हणजे पडणार. रात्री पण आम्ही पूजा करत होतो आणि एवढा पाऊस चालू झाला बाहेर, भारी वाटत होतं. म्हणजे किती ताकद आहे बघा त्यांच्यामध्ये. ज्या त्यांचे जे नियम आहे, त्यांचं जे आहे, जे वास्तव म्हणतात ना, ते त्यांनी पूर्णपणे टिकून ठेवलेलं आहे. शेवटी भगवंत येते, <laughs> आपल्यासारख्याचं काय नाही तिथे. भारी वाटतं, म्हणजे किती ताकद आहे त्यांच्यामध्ये याच्यावरून समजतंय ना.
हे बघा पाणी गरम व्हायला ठेवलं आहे. ही तांदुळक्याची भाजी परवा आणलेली, दोन जुड्या आणलेल्या, तर ह्या चांगल्या असतात. मी धुवून घेतल्या, माती होती जरा, तर मी अशी चांगली धुवून घेतली बघा, म्हणजे खूप माती नको आहे व्हायला. पाणी उकळतंय. आता कालचा साबुदाणा मी ठेवला आहे थोडंसं यशला, काल आमचा सगळ्यांचा उपवास होता, ते पाणी उकळते. आणि तूप आहे ना, मी कोल्हापूरला जायच्या अगोदर आपलं सायची साचलेली तूप काढले बघा, एवढं डबा दिसतं एवढं होतं, पण कशा कशाला वापरून एवढं राहिले आता अर्ध्या डब्याला कमी राहिले. भरपूर तूप निघालेलं होतं, पूर्ण डबा भरून असं. आता या भाजीची रेसिपी खूप वेळा दाखवली तुम्हाला. का फक्त कांदा, लसूण, हिरवी मिरची, जिरं एवढंच आहे. भाजी उकळून घ्यायची आहे, पिळून आणि परतायची. आता ही काही रेसिपी घेत नाही का तर अकरा वाजून गेले, ती भाभी पण येईल आणि यश पण येईल. आता पटापट आवरून घेते. फक्त म्हटले तुम्हाला दाखवा पावसाचं वातावरण वगैरे कसं काय ते. तर चला पहिलं पटापट बनवायला घेते, बघू नंतर संध्याकाळी काय कुठली रेसिपी होईल. आज दीदीला सुट्टी आहे तर आज काय दीदी जाणार नाही, मग संध्याकाळचं डब्याचं काही इतकं टेन्शन नाही आहे. चला आवरायला घेते पटापट. झालं जेवण बनवून, तुम्हाला बोलली कुठली रेसिपी नाही घेणार, आता बनवून झालंय, फक्त तेवढं दाखवते. आणि ते बघा बोलले ती भाभी आलीत, लवकर येते ती जरा, तिचं एक ठिकाणचं काम बंद झालं त्याच्यामुळे इकडे लवकर येते. म्हटले नको व्हिडिओच्या नादी लागायला. आता काय बनवते दाखवते. हे बघा ही तांदूळक्याची भाजी मी अशी हिरवी मिरची, लसूण, जिरं, भरपूर असं जिरं घातलं बघा, तीन चमचे जिरं घातलं, मला खूप आवडतं असं जिरं, आणि भरपूर असा कांदा घातला. तर ही तांदूळक्याची भाजी बनवली. इथे यशला साबुदाणा बनवा, तो बोलला नको मी तिकडे साबुदाणा वडा वगैरे खाल्लाय गरम आहे, आत्ताच बनवून काढून घेतली. पण म्हटले दुपारी खा बाबा थोडंसं, कारण इतका वेळ कुठं. चपात्या बनवल्यात आज, फक्त एकच भाजी चपाती, आज दुसरं कोण नाही जेवायला. हे झालेत एवढंच. आणि आता इकडे ती भाभी आली बघा, तिला दिले चहा आणि तूप लावून चपाती देते. मी पण तूप लावून खाते ना सकाळची, मग तिला पण देते बघा, अशी छान अशी तूप लावून चपाती देत असते. तिच्याबरोबर मला पण थोडासा चहा घेतलाय. भाभीने असं मस्त पुसून घेतलं. आता लाद्या वगैरे आत्ता पुसून झाले. आज मी अजून बेडशीट वगैरे नाही अंथरले, जे पूजा केली ती पाट वगैरे इकडंच आहेत. तर झालेत इकडे कपड्यांचं स्टँड बाहेर आहेत. आता अजून पुन्हा कपडे टाकायचे आहेत. हे बघा आता संध्याकाळच्या मध्ये मला संध्याकाळच्या जेवणाला शेवग्याच्या शेंगा बनवायच्या होत्या. शेवग्याच्या शेंगा मसूरच्या डाळीमध्ये बनवायच्या होत्या. तांदूळ काढून ठेवले, म्हटले भात एक बाजूला भात आणि एक बाजूला शेवग्याची आमटी बनवते. पण यश आला आणि मला वाटलं तर जिमला चाललाय, पाऊस आला तर जिमला नाही गेला. बोलला मग आज उपवास आहे त्याला, दुपारी त्याला खिचडी बनवलेली तशीच आहेत, खाल्ली नाही. तर बोला पटकन मला आई त्याला ही भाजी आवडते, पिवळ्या बटाट्यापेक्षा ही भाजी आवडते तुझी. बघा मी सालं काढून घेतली बटाट्याचे, जिरं मोहरी आणि हिरवी मिरची, कढीपत्ता कोथिंबीर काहीच नाही. पण अशी भाजी खूप छान होती वाफेवर, हं, एक थेंबही पाणी न घालता एकदम मस्त होती. मी असे झाकण ठेवून ठेवून मग हे केले, छान शिजवून घेतले. सगळं काढून ठेवलेलं डाळीसाठी, पण तो नको बोलला, त्याला असं आवडतं हे, फक्त भाजी चपाती खाणार आहेत. अशी आपण उपवासाला बनवतो ना तशी, फक्त मोहरी वगैरे नाही घालत उपवासाला. आता त्याला जेवायला देते, नंतर शेवग्याच्या शेंगा जे बनवायचे ते असं शेंगदाणा कूट वगैरे बघा, शेंगदाणा कूट घालून दोन चमचे कूट घातलाय. तर चला आता याची बटाट्याची भाजी तुम्हाला अशी दाखवली, पण आता जी शेवग्याची शेंगाची भाजी बनवायची ती दाखवते. इकडे भात लावलाय, गरम गरम मस्त भात लावलाय कुकरला. इथे शेवग्याच्या शेंगा धुवून ठेवल्यात. डाळीमध्ये बनवणार होते पण ते कॅन्सल. आता का याचं जेवण झालंय, त्याला डाळीमधले आवडतात. थोडंसं तेल घातलंय, लसूण चेचून घेतलाय, कढीपत्ता आणि लसूण संगतीच टाकून देते. एकदम थोडीशी हळद, शेवग्याच्या शेंगा आणि एक चमचाभर मीठ. चांगलं असं परतून घेतलंय. पाणी आहे थोडं शिजायला पाणी घालते ठेवते आणि जे टाकायचे कांदा टमाटा मसाला सगळं काढून घेते. तोपर्यंत जरा बारीक गॅस करते आणि शिजवून घेते. इकडे कुकर पण झाला, चार शिट्ट्या झाल्यात, बस झाला. आत्ता मी ट्रायपॉड लावलाय. तर बघू आता शेंगा कशा शिजल्यात. झाल्यात बरोबर, बस झाल्या एवढ्या, कारण आणि पुन्हा मसाल्यामध्ये शिजणार आहेत. हे काढून घेते. पहिलं दूध गरम व्हायला ठेवायचं राहिलं, दूध गरम नाही केलं मी सकाळी आज. यात भात लावलाय. ही आपली गोकुळची पिशवी असते. मला मागे ताई एक विचारत होती, ताई कुठलं दूध वापरता काय, चहा तुमचा खूप छान होतो घट्ट. तर हे स्पेशल दूध असतं गोकुळचं, याने खूप छान चहा होतो एकदम घट्ट. काय काम करायला लागले आणि सांड असं खाली गॅसवर खराब होणार नाही किंवा सांडायचं नाही असं होणारच नाही. थोडंसं पाणी, अर्धा ग्लास तरी पाणी टाकते, म्हणजे उकळून वगैरे चांगलं ते पाणी आटून जा. काढून घेते आणि ह्या कढईमध्येच फोडणी घालायची. गॅस बारीक ठेवते आणि जर बोललं ना की थोडं फास्ट गॅस करून घेऊया, आणि नाही पटकन लगेच वरती कधी जाईल तर भरोसा नाही. चमच्याने दोन चमचे आपलं जे घरचं वाटण, मी आता वाटण केलं बघा, हे दोन चमचे वाटण घेतले आणि एक कांदा कापून घेतलाय, एक कांदा एक टमाटा आणि एक तिखट, आपलं घरचं तिखट एक मोठा चमचा भरून घेतला, अर्धा चमचा काळा मसाला घेतलाय, थोडी धना पावडर अर्धा चमचा आणि अर्धा चमचा काश्मीरी पावडर असं घेतले मी सगळ्यामध्ये काढूनच, कारण तेलकट होतं ताट तर हेच घेतलंय. पटकन आता कांदा परतून घेते, कारण फोडणीला मी जिरं आणि जिरं लसूण कढीपत्ता घातला, कोथिंबीर काही आणलेली नाही आहे.
आणि काही गरज नाही, वाटणामध्ये कोथिंबीर आहे बघा, हिरवं दिसतंय. आता डायरेक्ट कांदा चांगला परतून घेते. वाटणामध्ये थोडं मीठ आहे, तर आता मी फक्त इथे अर्धा चमचाभर कांदा परतायला मीठ घालते. कांदा चांगला परतलाय, आता टमाटा घालते, चांगला मस्त गळाला पाहिजे म्हणून अर्धवटच थोडासा कांदा असा परतून घेतला, दोन्ही मिक्स करून चांगलं एकजीव करून घेते. हे बघा, आत्ताच तुम्हाला बोललेली की चहा हे होतो आणि साहेब आले, तर साहेबांना मग कांदा टमाटा तिकडे ठेवला परतायला आणि साहेबांना मग चहा ठेवला. पण आता ते घेते म्हटल्यावर एक घोट घ्यायचा त्यांच्याबरोबर थोडासा. साहेबांना चहा दिला, दाखवलं आणि त्यात आला सासूबाईचा फोन. सासूबाईचा फोन आल्यावर मग मला काही इकडं शूट घेता येणार बघा. मग शेंगदाणे भाजून घेतले, आत्ता साहेब घेऊन आलेले, त्यांच्याशी बोलता बोलता मग शेंगदाणे भाजून घेतले. दोन किलो आणलेले, तर मी थोडेसे कच्चे ठेवलेत फक्त. आता कच्चे का ठेवले, कधीतरी पोह्याला वगैरे लागतं, फ्रीजमध्ये ठेवणार एवढेसे. आणि एवढे सगळे आता सालं काढून शेंगदाणे खूप बघा स्मार्ट बाजारमधून चार किलो आणलेले, पुन्हा एक दिवस एक किलो आणले, पाच किलो एक महिन्याच्या आतमध्ये शेंगदाणे संपलेत आपले. पण आता फोनवर बोलत होते तर मला भाजीचं तुम्हाला दाखवता पण येईना. आता कांदा टमाटा परतून झाला होता, एक साईडला केला मी. आणि हे जे आहे आपले मसाले. आणि आता भाजीला फोडणी घातल्यावर तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगायची ताईंनो, मला आत्ताच समजली मला आणि मी ते तुम्हाला सांगते, भारी वाटलं. तर बघा हे सगळे मसाले असे थोडेसे परतून घेतले. यश नाही खाणार म्हणून थोडं तेल जास्त दिसत असेल, जेव्हा यश भाज्या खातो त्या भाज्यांना तेल कमी असतं. साहेब चहा पिऊन पुन्हा गेले, तर खूप जास्त भाजी नाही करायची म्हणून मी थोडासाच मसाला घातलाय, जे म्हणजे आपलं वाटण. तर आणि या शिजलेल्या शेंगा, कोथिंबीर नाही घातली, शेंगदाणे टाकतोय ना. हा यश बघा इथे, हे बघा, हे बघा पळाला बघितला असा याच्यामध्ये भाजलेले शेंगदाणे इकडनं उचलतो आणि इकडं फेकतोय मुद्दा. मग हे मसाल्याचं ताट आणि शेंगाची वाटी जी आहे ती घेऊन ग्लासभर पाणी घालते. आज जास्त कोण जेवायला नव्हतं, सकाळी मी तांदूळक्याची भाजी चपाती केलेली. आता बघा तर चपात्या पण एवढ्या राहिल्या, एवढ्या चपात्या तर यशने दीड चपाती खाल्ली. हे बघा दीड चपाती दिली, दोन दिलेल्या तर दीडच खाल्ली. तांदूळक्याची भाजी पण राहिली. आणि दीदी गेली इस्कॉनला, पाऊस चालू आहे तरी पण दीदी इस्कॉनला गेली. आता तुम्हाला पळीने दाखवते भाजी घट्टसर अशी. कधी कधी मी चण्याची डाळ घालते, आज नाही घातली. हे बघा आता याला एक उकळी येऊ देते, देऊन थोडीशी बटाट्याची भाजी राहिली. आता हा साबुदाणा गरम करून ठेवला आणि ही तांदूळक्याची भाजी.
हा साबुदाणा झाले. आता काल पण साबुदाणा खाल्लाय, आज पण बघा त्याला थोडासा दिलाय, थोडा राहिलाय अजून. आणि उद्या रविवार, उद्या साहेबांचा उपवास, परवा आला सोमवार सगळ्यांचा. म्हणजे असं रोज फक्त साबुदाणा बनतोय. आणि ह्या श्रावण महिन्यामध्ये पूर्ण श्रावण महिन्यात भगर ही कुठंच कोणत्याच उपवासाला खात नाही, मग कोण खाताच येत नाही. अंगारकी आली नाही, सोमवार असू द्या, शनिवार असू द्या, आता जन्माष्टमी असू द्या, कुठंच आपल्याला भगर खायला नाही झाली. मला मीठ थोडं कमी वाटत होतं, आता थोडंसं मीठ घातलं, कारण शेंगा शिजायला आणि वाटणामध्ये होतं, थोडंसं कांदा परतायला घातलेलं, पण ते कमी वाटत होतं मला. तर आता भाजी वगैरे झाली आणि घाम बघा एवढा पाऊस चालू, इतका धोधो पाऊस चालू आहे ताईनो, पण गरम एवढं होतंय ना किचनमध्ये अजून पण. इकडे खूप थंड हवा लागते छान हॉलमध्ये. आज किती दिवस झाले ए सी लावत नाही, एकदम मस्त असं गारवा आहे भारी. पण किचनमध्ये ना काय माहिती, कारण एवढी चिमणी लावा, ॲडजस्ट लावा, काही करा, गरमी काही कमी होत नाही. तर <laughs> तुम्हाला बोलले मी, तुम्हाला आनंदाची बातमी देते. तर ताईनो आनंदाची बातमी अशी आहे, पहिले तर तुम्हा सर्व ताईंचे खूप खूप मनापासून आभारी. ज्या ताई व्हिडिओ बघतात, ज्या ताईंनी सबस्क्राईब केलेलं आहे, ज्या ताई इतकं प्रेम देतात आणि ज्या नाही प्रेम देत त्यांचं पण खूप मनापासून आभारी ताईंनो. आणि पण ज्या देत आहेत त्यांना खूप खूप हृदयातून आभारी. इतक्या सुंदर कमेंट, इतकं छान प्रेम आणि इतका छान सपोर्ट तुमचा, तर तुमची खूप हृदयातून आभारी ताईंनो. असंच प्रेम असू द्या. तर आनंदाची बातमी काय, तर बघा मला काय असं मी तुम्हाला माहिती आहे, मी जास्त कधी अशी जास्त व्हिडिओच्या मागे लागलेली नाही राहत का खूप शॉर्ट बनवते, टाकते, काय करते, हे करते ते नाही ताईंनो. मला जर फक्त जेवढं जमतंय ना व्हिडिओचं तेवढंच करते, माझ्याकडून जास्त काम कुठलं व्हिडिओचं शक्य नाही. तर आज बघा आपले आठ हजार Satyabhama Ghuge vlog आठ हजार सबस्क्राईब फॅमिली आपली पूर्ण झाली आहे आणि छान वाटतंय. मी अशी रोज उठून तुम्हाला कधी बोलले नाही की बाबा ताईनो सबस्क्राईब करा, ताईनो हे करा, ते करा. काय तुम्हाला जर माझे काही व्हिडिओ आवडत असेल, आपल्यातलं काही आवडतं, तुम्ही स्वतःहूनच करताय. आता हे आठ आठ हजार झाले म्हणजे आठ हजार ताईंना ताईंना दादांना, दादांचे पण खूप खूप आभारी, सॉरी <laughs> विसरले होते. ताई असो दादा असो, तुम्हाला आवडल्याशिवाय इथपर्यंत आपल्याला आठ हजार फॅमिली नाही होत आहे. तर माझ्यासाठी ते पण खूप आहे, खूप छान वाटतंय. <laughs> आणि तुम्हाला खरं सांगते, मला एवढं भारी वाटलं ना की बाबा किती दिवस मी चालत हळूहळू हळू, पण मला विश्वास म्हणजे विश्वास आहे माझा, आहेत ना बसलेले महाराज, सगळं काही चांगलं करतील. आणि ताई न तुम्ही इतकं प्रेम दिलं आहेत ना, मी न बोलतासुद्धा तुम्ही सबस्क्राईब केलं आहेत. तर मला रोज उठून बोलायची वेळ आली नाही कधी. एक वर्षामध्ये मला तर वाटतं दोन किंवा तीन वेळा मी तुम्हाला बोलले असेल ताईंनो की मला सबस्क्राईब करा वगैरे का, तर तुम्ही स्वतःहून इतकं प्रेम देताय. तर <laughs> असं वाटतं ना इतक्या समजदार ताई एवढं हे स्वतःहून आपल्याला इतकंही देताय.
आपण बोलायची काय गरज आहे, न बोलताय सगळं काही होतं आहे ना सगळं चांगलं. तर मनापासून तुमची खूप खूप आभारी सर्व ताईंची आणि सर्व दादांची, कारण आपले दादा पण व्हिडिओ बघताय आणि मला कमेंट पण करतात आणि खूप छान कमेंट असतात दादांच्या पण. आपल्या ताई लोकांच्यात असतात असतात पण दादांच्या पण असतात आणि एवढं रिस्पेक्टली खूप छान वाटतं, भारी. तर ताईंनो आज आठ हजार आपली फॅमिली पूर्ण झाली. असंच प्रेम असू द्या, असाच सपोर्ट असू द्या. आणि मी तर किती वेळा व्हिडिओ बंद करते, किती वेळा चालू करते, किती वेळा काय करते बघितलं तुम्ही, काय काय कारणाने मी खूप गॅप घेतलेले, पण असू द्या, ते काही कारणं होते असे. फक्त एकच विचार केला, ज्या चांगल्या ताई त्या माझ्यासोबत आहेत, व्हिडिओ टाकत नव्हते तरी पण मला कमेंट येत होत्या आणि टाकते तरी पण येत आहेत, त्या ताईसोबत आहेत. आणि एखादं कोण असेल काय, आता शेवटी ज्याची त्याची बुद्धी, त्यांना मी काही बोलत नाही आहे, असू द्या, ठीक आहे, काय असेल ते असेल. पण आज पुन्हा सांगते, ज्या ज्या ताईंनी सबस्क्राईब केलेलं नसेल त्या ताईंनी आपल्या चॅनलला Satyabhama Ghuge vlog ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट असू द्या, असंच प्रेम असू द्या आणि भरभरून प्रेम द्या ताईंनो. <laughs> आणि काय बोला मला काही सुचत नाही, पण जेवढं आहे तेवढं. आणि तुम्ही सगळे आमचे आता एवढे व्हिडिओ वगैरे गेले, पण तुम्ही सोनाच्या आपल्या फॅमिली दोन्ही फॅमिलीला कधी पण इतकं भरभरून प्रेम देतात. आणि आताच मला ताई बोलत होती की सोना किती काळजी करते तुमची, कुठलं कामं कर, खूप काळजी करते, खूप म्हणजे खूप काळजी करते. आता तुम्हाला माहिती आहे तिथे माझं नाही थोडंसं नख निघालं, मी किट्टोला ब्लाऊजही करत होते काहीतरी, तर पिन घुसून माझं नख निघालेलं, ती एवढी हैराण झालेली. भाऊला रात्री दहा वाजता पाठवलं मेडिकलमध्ये, बँडेज घेऊन या पहिलं तिला, नाही तर दवाखान्यात ती एवढी हैराण झालेली माझ्यासाठी. तुम्हाला काय सांगू, तुम्हाला ते सांगते, ती फक्त आई म्हणून आई नाही म्हणत आहे, जसं जतच्या आईवर आजीवर तिचं प्रेम आहे ना, त्याच लेवलचं प्रेम माझ्यावर आहे. अजिबात दिखावा नाही किंवा कुठं वरच्यावर असं हे नाही, अंतःकरणातून प्रेम करते सोना माझ्यावर. तुम्हाला सांगते एवढंसंच लागलेलं, पण तिला तिने इतकं म्हणजे केलं का कधीच आता तिकडे जाऊन तुला असं होणार, तिकडे जाऊन तुला तसं होणार, खूप काळजी करत होते. तर आमच्या दोन्ही फॅमिलीला तुम्ही इतकं सुंदर प्रेम देता, त्यासाठी पण तुमची खूप मनापासून आभारी ताईंनो. स्वामी कृपेने असाच आशीर्वाद असू द्या, असंच प्रेम असू द्या आणि असंच सगळं काही आपली साथ असू द्या. ठीक आहे, तर चला आता या व्हिडिओला इथं थांबवते, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.